नमस्कार. देवपूजा केली आणि आता इथं घट बसवायची तयारी चालली. हे बघा, ताटात पत्रावळी घातली. सगळ्या बाजूंनी असं हळदी कुंकू लावून घ्यायचं. घटाला असं छान सजवून घ्यायचं. ह्याच्यात आपल्याला हळदी कुंकू टाकायचं. एक सुपारी, एक नाणं, हळकुंड, थोड्याशा अक्षता. ह्यालाही असला धागा पंचधातूचा बांधून घ्यायचा. तुम्ही कशी करता घटस्थापना हे मला सांगा नक्की. याच्यात आता आपण ही अशी पानं हे करून घ्यायची कलशामध्ये. इथं आपण देवाच्या इथं जागा ठेवली होती ना, इकडं पाट ठेवून घ्यायचा आणि हे घट बसवलेलं ताट ठेवून घ्यायचं इकडं असं. काही पानांची मान माळ बनवून घेतली मी आज, घरचीच माळ, पानांचीच माळ घालतात. नऊ पानांची बनवून घेतली मी. उद्यापासनं माळे दादा आणून देतील माळ. आणि रोजच्या रोज मी अपडेट देत राहीन कसं घट उगवलं आहे आपला, कसं झालं आहे. की मी सकाळची देवपूजा केलेली, देवा लावलाय. तर संध्याकाळी ज्योतीपासनं पेटवून आणलेल्या दिव्याला.